हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करते. तर फ्रेश गुड मॉर्निंग झालेली आहे आणि जास्वंदाचं बघा डब्बल जास्वंद आलेलं आहे. आणि काल हे छोटंसं फुल होतं गुलाबाचं पिंक कलरचं, आज ते उमलले, जास्त पाकळ्या आलेल्या दिसतात त्याला, बघितलं मी. आणि ही सुद्धा कुंदा आणि आपला नेहमीचं मखमलीची फुलंसुद्धा खूप सुंदर आली होती. बघून इतकं छान प्रसन्न वाटतं, म्हणून रोज मी तुम्हाला दाखवत असते. आता ॲक्च्युली मुलांचा डबा वगैरे करायचं चालू होतं. सकाळची काय हे नव्हती, घाई गडबड थोडीशी कमी होती त्यातल्या त्यात म्हणायचं, कारण आज क्लासला ऑफ होता, त्यामुळे मुलगा 7:30 ऐवजी 9:30ला जाणार होता. तर मी छान असं उपीट नाश्त्याला केलं आणि सर्वांना दिलं. आणि खिडकी अजून उघडायचीच होती. 10ला आता मी आज खिडकी उघडली किचनची, कारण थंडी फार होती. त्यानंतर मी लोटून झाडून काढलं, फरशी पुसली, धुणं धुतलं आणि वाळलेलं धुण्याच्यासुद्धा घड्या मारून ओलं जे कपडे धुतलेले होते ते वरती टाकूनसुद्धा मी खाली आलेले आहे. थोडं ऊन सुद्धा घेतलं आणि थोडं तेलसुद्धा काढायचं होतं, ते मी काढलं. आता काय झालं होतं, तटतटत होती स्किन माझी, थोडी फुटलेली आहे, त्यामुळं थोडं मी तेलसुद्धा मी आल्मंड ऑइल काढलं होतं वाटीमध्ये. ॲक्च्युली तेच मी हाताने चोळत होते आणि स्किनला आणि चेहऱ्यालासुद्धा तेच तेल मी आता 1-2 दिवस झालं वापरायला लागले. मॉइश्चरायझर माझ्याकडचं संपलेलं आहे, त्यामुळे काही ना काहीतरी स्किन रॅशेस उठण्याऐवजी पहिल्यांदाच लावून घ्यावं म्हटलं. आणि इकडे बघा का डब्बल स्वयंपाक चालू आहे माझा ॲक्च्युली, कारण भाजीला सकाळी काहीच नव्हतं. मुलांना मी टोमॅटोची भाजी दिली होती करून आणि चपात्या दिल्या होत्या. आता मी कुकरसुद्धा लावलेला होता आणि भात आणि डाळ मी शिजवून घेतल्या. डाळ कांदा ॲक्च्युली मिस्टरांना मी करून देणार आहे आणि शेवग्याची आमटी. आणि इकडे मी मोड आणण्यासाठी मटकी भिजत घालत होते, कारण भाजीचं असं चाललं आहे की कधी असते कधी नसते. म्हणले बरेच दिवस झालं फ्रीजमध्ये पडूनच होती पिशवी मटकीची, ते आज मुहूर्त निघाला, आज त्याला मी भिजत घातला, तर उद्याच्याला मोड येतील. आणि कांदा बघा एकच शिल्लक राहिला आहे आणि त्यालासुद्धा बुरशी आली होती आणि मोडसुद्धा आलं होतं, तो धुवून घेतला व्यवस्थित मी, कारण त्याला बुरशी पण आली होती. आणि कांदा कापून मी काय करणार आहे, डाळ कांदाच आता करून देते म्हटलं. आता मिस्टरांना काहीच नाही येतं भाजीला, तर सिंपल आपली आमटी आणि डाळ कांद्याची फोडणी दिली होती मी. आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांदा जिरं मोहरी हिंग हळद अशी आमच्यात शेवग्याची आमटी तर फार आवडते आणि सगळ्यांनाच आवडते. कोणच असा मेंबर नाही की ज्यांना आवडत नाही असं.
तर इथे मी फोडणी देऊन झालेली आहे दोन्ही. आता काहीतरी मला चवीला पाहिजे होतं, आता काय करायचं काय करायचं चालला होता विचार. म्हणजे डाळ कांदा झाल्यानंतर एक शांत एक 2 मिनटं बसल्यानंतर विचार येईल म्हटलं. आणि म्हटलं की थोडंसं माझ्याकडे कसं विकतचे जे काही हे असतात वाळवण, उन्हाळी वाळवण, तेच मी घातलं. बिंगो आमच्या इकडे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर मी इकडे थोडंसं दोघांच्या पुरतं असं तळून घेतलं दुपारच्या जेवणासाठी. बघा टोमॅटोची ही भाजी सकाळी दिली होती मुलांना, डाळ कांदा चपाती भातसुद्धा झालेला आहे आणि शेवगाची आमटीसुद्धा केली. आता हा कोपरा आहे किचनचा ॲक्च्युली बघू शकता. तर लाईट इथे लावल्या पण एवढं काय दिसेना झालं या कॅमेऱ्यामध्ये, काय माहीत. तर हा कोपरा मला आज क्लीन करायचा आहे. किती स्वच्छ दिसतोय कॅमेऱ्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये बघू शकताय. पर रोजचं काम चालूच होतं म्हटलं आणि आज करूया उद्या करूया क्लिनिंग चालू होती. आता म्हटलं तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी या किचनच्या खिडक्या सगळ्या ओपन करत होते मी आणि लाईटसुद्धा वरती लावली आणि व्यवस्थित कॅमेरा सेट करून ठेवला. आणि सगळं साहित्य मी जेवढं कट्ट्यावर मावतंय तेवढं कट्ट्यावर ठेवलं आणि खाली जेवढं ठेवता येईल तेवढं खाली ठेवलं. आणि फक्त ओल्या कापड्याने मी सगळं पुसत होते, कारण कसं आपलं कसले पिठाचे वगैरे हात लागलेले असतात बघा डब्याला, आणि फोडणी देताना सुद्धा मॉइश्चर उडतं आणि थोडंसं कसं चिकट चिकट डबे होतात. ते क्लीन कधी करेन असं चाललं होतं, 2-3 दिवस चाललं होतं, आज करूया उद्या करूया, आज कधी येत नाही आणि उद्या कधी होत नाही, असं चालू होतं माझं. तर फायनली आज ह्याचंसुद्धा क्लिनिंगचा मुहूर्त निघाला. थोडे थोडे कोपरे क्लीन करत गेले की कसं एकदम अंगावर काम पडत नाही, तर सगळं एकदम काढायला गेले की आपण एकदमच थकल्यासारखे होतो. तर माझी तर अशीच पद्धत आहे, जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं तेवढ्यातल्या तेवढ्यात कोपरे काढायचे, एकदम काय काढत बसायचं नाही, कारण रेग्युलरची कामंसुद्धा इतकी असतात, धुणं भांडी स्वयंपाक फरशी, त्या ह्याच्यात ही कामं सगळं एकदम काढलं की मग आजारच पडायला होतं. म्हणून मी तर असंच करते. तर माझा मिक्सरसुद्धा क्लीन करायचा राहिला होता, 2-3 दिवस झालं, भरपूर राडेराड झाला होता तो खरा ॲक्च्युली. तर तुम्ही केव्हा केव्हा क्लिनिंग करता, एकदम करता की थोडी थोडी करता ते नक्की कमेंट करून सांगा. मी तर असंच करते. आणि गॅसवरसुद्धा थोडं मग अशी फोडणी उडली होती म्हणजे ते सुद्धा क्लीनच करून घेऊया, नाही राहिलं की राहून मग पण जाईल, कारण एडिटिंगसुद्धा मला अजून करायचं आहे, थंबनेल वगैरे. आता हा पार्ट बघा ॲक्च्युली दिवाळीच्या वेळेला करून घेतला आहे. प्लायवूड आमच्याकडे होताच आणि जी काही ती 4 बुच्चं जी काही दिसतात म्हणजे 4 पाय ते 20-20 रुपयाचे आणले होते आणि प्लाय तर पडून होता आणि फक्त सनमायका त्या सुतार काकांनी लावला आहे. तर एक पाट ॲक्च्युली काकांनी आम्हाला 125 रुपये दिला, असे 2 पाट करून घेतले. कारण दरवर्षी बघा आमच्यात सत्यनारायणची पूजा असते आणि सारखं दुसऱ्यांचं मागायला लागायला लागले पाट आणि घेऊन इकडं येताना फार त्रास होतं, प्रत्येकाकडनं मागून कशाला घेऊन यायचं असं होतं. म्हटले ह्यावेळेला तयारच करून घेतले, इतका काही खर्च पण आला नाही. आता ही भांडीसुद्धा सकाळी एका घासली होती, तीसुद्धा लावून घेऊया म्हटलं आणि थोडी पडली होती त्यासाठी मी पाणीसुद्धा सोडून ठेवलेलं आहे. आता इथे देवासमोर दिवासुद्धा लावला आहे. तिन्हीसांची वेळ झाली, 6:30 वाजलेले आहेत. तर उदबत्तीचं घर असूनसुद्धा वर कशात उदबत्ती रोज लावली जाते बघू शकताय. इकडे भात मी ठेवलेला आहे आणि थोडं पाणीसुद्धा. आता चिकन आणतात मटण आणतात काही माहीत नाही. आणि थोडीफार तयारी केल्या, तेल काढले आणि कणिकसुद्धा मळून ठेवल्या. आणेपर्यंत माझ्या चपात्यासुद्धा आणायसा होऊन जातील आणि भांडी जशी पडतील तशी तेवढी घासल्यात, जेवढी लागतील तेवढी. काय करायलायस?
काय
काय चिरकालायस?
बातमी.
कशाची? पक्ष्यांची. तुझा नंबर आहे आलेला की नाही?
इथं नाव आहे.
दाखवू की. आता परवा बक्षीस मिळालं तर ते पेपरामध्ये बातमीसुद्धा छापून आली, तर मुलांनी कटिंग काढून ठेवले. बघा मेमरीज अशा जपता पण येतात काही. बघा किती आनंद होतो लहान मुलांना असं छोटंसं जरी बक्षीस मिळालं आणि पेपरात आलं तर त्याच्याहून दुप्पट आनंद, जणू काय दुग्ध शर्करा योग. तिने अशी जागा केली अभ्यासची, छान करतोय अभ्यास इथं बसून मस्त निवांत. बंद केला वरचा दरवाजा? ओके चालते.
केला.
त्यांना काम लागलंय म्हणा लागल्यात, त्यामुळं काय मग मटण नको म्हटलं, चिकनच आणायला लवकर होतंय मग चिकनचं पटकन मला, नाहीतर 9 वाजणार आणायला, मग आपल्याला पण खायला मग वेळच होत राहणार, मग त्यापेक्षा चिकन आणलेलं बरं. आलं लसूण खोबरं टोमॅटो आणि कोथिंबिरीचं वाटण करून घालायसाठी मी ही तयारी अगोदरच करून घेतली. आता इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल, कांदा, हिंग, हळद आणि मोठं मीठ टाकलेलं आहे आणि इकडे गरम पाणीसुद्धा मी ठेवलं. आता चिकन आणलेलं आहे, मटण कॅन्सल केलं कारण वेळ होणार शिजवायला, 1 तास लागतो, हे काय 20 मिनटात शिजतं म्हटलं. आणि व्यवस्थित मी स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलं आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये मी आता चिकन परतायला घेतले. थोडंसं मी त्यामध्येच 5 मिनटं ठेवते, त्याला पाणी सुटलं की मग हे गरम पाणी त्यामध्ये ओतते. आता मी इथे अर्धा लिंबू पिळत आहे.
कारण अर्धा किलोला अर्धा लिंबू मी नेहमी पिळते. सॉफ्ट अगदी हॉटेलसारखं चिकन होतं. आणि इकडे आमच्या इकडे कोल्हापूर साईडला अशाच पद्धतीने बनवलं जातं. आणि आता जास्त चपात्याच कराव्या लागणार, कारण चिकन मटन असलं की मुलं व्यवस्थित जेवतात त्यासाठी. आणि इकडे पटापटा माझ्या चपात्यासुद्धा करून घ्यायच्या चालू होत्या. तिकडे मुलाने मोठ्या टोपी घातली होती आणि मला त्याच्या लहानपणीची फार आठवण झाली दोघांचीसुद्धा. मी त्यांच्याबरोबर बोलत बोलत मी चपात्या करत होते आणि थोड्या आठवणींचा उजाळा झाला की कसं स्वयंपाक करताना अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते. कारण बघा, जेवण बनवताना आपल्याला कंटाळवाणं कधीच वाटणार नाही. जर असं कोणतर सोबत असलं आणि आपली मुलं आपल्याबरोबर एन्जॉय करून बोलत असले तर आणखीनच करायचा स्वयंपाक हुरूप येतो. तर इकडे बघता बघता म्हणजे स्वयंपाक निम्मा झाला, चपातीसुद्धा झाल्या आणि चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर मी 2-3 वेळा सगळ्या फोडी बघितल्या, चेक केल्या की शिजल्यात का नाही, कारण मोठ्या मोठ्याच टाकल्या होत्या. मग अर्धं केलं तर इतकं काय ते एका फोडीचे 2 फोड झाली तर काही बिघडत नाही. तर इकडे वाटणामध्ये माझं खोबरं विसरलं होतं ॲक्च्युली त्यामध्ये घालायचं, तेच आता मी बारीक करत होते. बाकीचं सगळं मी वाटून घेतलं होतं. म्हटलं लाईट जायच्या अगोदरच म्हटलं करून घ्या, कधी कधी लाईट पण अचानक असे घोळ मारते, काही सांगता येत नाही. तर माझं वाटणसुद्धा बघा अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. कोथिंबीर एक्स्ट्रा घातले मी, कारण आता थंडीच्या दिवसात स्वस्त आहे म्हणून जास्त उपयोग करते मी कोणत्याही वाटणात. तर इकडे तेल घातलं, तेलामध्ये मी ते वाटणसुद्धा घातलं आणि थोडं मी हे वाटण काय करणार परतून घेणार तेलामध्ये छान असं. आणि मग मी चटणी टाकणार त्यामध्ये. आणि चटणी जर तेलात टाकली तर जळते, त्यासाठी मी ही ट्रिक वापरते. पहिल्यांदा हे वाटण थोडंसं शिजलं की मग चटणी टाकायची, म्हणजे व्यवस्थित होतं. यासाठी व्यवस्थित हलवून घेत होते. तर अशा पद्धतीनं ते शिजायला लागले. त्यावर थोडं वेळ ताटसुद्धा झाकून ठेवलं होतं आणि ताट मी काढलं आणि असा कलर झाला. आता ही आईनं दिलेली चटणी, ही कांदा लसूण मसाल्याची चटणी आहे. सगळा मसाला ह्यामध्ये ॲक्च्युली आहे आणि तोच घालत आहे. आणि जितकं आपलं चिकन ह्यामध्ये घालणार आहे किंवा जेवढा मसाला आहे त्या बेतानेच मी घालत होते. आणि मीठ मोठं व्यवस्थित घातलंच होतं वरणामध्ये, त्यामुळे ह्यामध्ये घालण्याची काहीच गरज नाही. तर मसाला जो काय माझ्याकडे होता एव्हरेस्टचा चिकन मसाला, तोच मी ह्यामध्ये घातला.
छान जेवढा होता तेवढा, कारण थोडाच आता शिल्लक राहिला होता माझ्याकडे. ॲक्च्युली दुसऱ्यांदा मटणामध्ये सुद्धा मी हाच घातला होता, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये सुद्धा तोच टाकला मी. आणि ते व्यवस्थित शिजवून घेणार, एक 5 ते 7 मिनटं तरी शिजायला लागणार. आणि बघू शकता अशा पद्धतीने त्यावर ताट झाकून मी ठेवलं. इकडे लगेचच मी रश्श्याची तयारीसुद्धा केली. तर रस्सा कसा करते बघा, तेल थोडं तापवले आणि जी काही ग्रेव्ही शिजल्या तीच त्यामध्ये टाकते. यामध्ये वेगळं काहीच करायची गरज नाही, चटणीसुद्धा घालायला लागत नाही. आणि जे काय आपण आळणी काढल्या म्हणजे चिकन शिजवलेले जे काय पाणी आहे, आमच्या इकडे आळणी किंवा वरण म्हणतात. आता हे वरणसुद्धा मुलं आवडीने खातात असंच सूपसारखं चिकनचं. तर वरणसुद्धा ठेवते मी. आणि हे दोन्ही काय करते एकत्र व्यवस्थित उकळी आली की आपला रस्सा तयार. तर व्यवस्थित इकडे आपला चिकन मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मी शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता ह्या चिकनच्या फोडीसुद्धा टाकणार आणि टाकून झालं की 5 ते 7 मिनटं परत झाकून ठेवणार. म्हणजे चिकनच्या ज्या काय फोड्या आहेत त्याला मसाला तो व्यवस्थित लागतो आणि चिकनसुद्धा व्यवस्थित छान टेस्टी बनतं. तर बघा त्यामध्ये मी टाकायला लागले फोडी आणि वरणात 1-2 तरी ठेवते, कारण मुलांना वरणातल्या पण फार आवडतात खायला आणि मिस्टरांना रश्श्यातल्या, त्यामुळे रश्श्यात 1-2 टाकणार आणि त्यामध्ये 1-2 तरी ठेवणार वरणामध्ये. त्या बेतानंच माझं यामधलं मसाल्यामध्ये घालायचं चालू होतं. आता निवडणुका चालू होतील त्यासाठी रोज काही ना काही तर चालू आहे बाहेर जेवण. आता मिस्टर त्याच म्हणजे तयारीत गेले आहेत. तर छान असं मसाला लावून घ्यायचा चिकनला, म्हणजे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये मी परत एकदा ताट झाकलेलं आहे. आता इकडे उकळी आलेल्या रश्श्यामध्ये मी आता आणि वरणामध्ये कोथिंबीर टाकली छान आणि अशा पद्धतीने आपलं चिकनसुद्धा तयार झाले. आता मी हे प्लेटीमध्ये दोघांनासुद्धा काढून देत होते, कारण हॉटेलमध्ये कसं ताट सजवतात त्या पद्धतीने दोघांना फार आवडतं आणि प्लेटीतच देतात बघा हॉटेलमध्ये. त्याच पद्धतीने मी अशा पद्धतीने ताटसुद्धा केलेलं आहे. तर आजचा vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.